नमस्कार. आर.जी. ज्वेलर्सतर्फे ग्राहकांसाठी लकी ड्रॉ सोडत. जळगाव. चार पिढ्यांचा विश्वास आणि 50 वर्षाची परंपरा जपणारे आर.जी. ज्वेलर्स ग्राहकांसाठी खास आकर्षक लकी ड्रॉ सोडत ठेवलेली आहे. सोने चांदीच्या पारंपरिक व आधुनिक दागिन्यांचा संगम, तसेच सुवर्ण संचय योजना, सर्वात वाजवी भाव आणि कमी मजुरी यामुळे ग्राहकांना आकर्षक संधी उपलब्ध करून दिली जात आहे. ग्राहकांनी जास्तीत जास्त खरेदी करून या लकी ड्रॉमध्ये सहभागी व्हावे, तसेच आवाहन आर.जी. ज्वेलर्सतर्फे करण्यात आलेले आहे. रामदयाल गंगारामजी सोनी, आर.जी. ज्वेलर्स, नवी पेठ, जळगाव. अवश्य एक वेळ भेट द्या. आमचा पत्ता: दुकान नंबर 53, नवी पेठ, श्री इच्छापूर्ती गणपती मंदिर जवळ, बॅक स्ट्रीट, जळगाव. दिनांक 24 ऑगस्ट, रविवार, वेळ दुपारी 3 वाजता. धन्यवाद.